शेतकरी मित्रांनो, डायरेक्ट PM किसान योजनेद्वारे तुम्हाला सूचना देण्यात आल्या आहेत. कोणकोणत्या सूचनाचे तुम्ही पालन करायचं आहे आणि कोणकोणत्या नवीन कायदे तुमच्यासाठी लागू होणार आहेत, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. आणि PM किसानचा 20वा हप्ता नेमका कधी मिळणार आहे ते पण या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. पण त्याआधी नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की बऱ्याचशा फ्रॉड ॲप निघत आहेत, फ्रॉड लिंक निघत आहेत आणि OTP बी खूप निघत आहेत. OTP सांगा म्हणून असे फोन बी येत आहेत. त्यामुळे आपले जे काही शेतकरी बांधव आहेत त्यांना दिशाभूल अशी माहिती देऊन त्यांचे पैसे हपकाडायच्या अशा फ्रॉड लिंक, फ्रॉड ॲप निघत आहेत. त्यामुळे भारत सरकारने, केंद्र सरकारने प्रत्येक शेतकऱ्यांना ही सूचना दिलेली आहे. ही सूचना कोणती आहे आणि ह्या सूचनेपासून शेतकऱ्यांना काय सावध व्हायचं आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. पण नवीन असाल तर लाईक पण एकदा करून टाका. शेतकरी मित्रांनो, समजा पहिली सूचना, कोणत्याही फ्रॉड ॲपची तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करायची नाही. म्हणजे की गुगल स्टोअरला तुम्ही जाऊन PM किसानची म्हणजे पैसे कधी येणार आहेत, आपले बॅलन्स किती आहे, कोणते कागदाची पूर्तता करायची आहे, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी तुम्ही ॲप डाउनलोड केली तर तुम्हाला लवकरात लवकर हे पैसे तुमच्या बँकमधून खाली होऊ शकतात. आणि त्यानंतर तुमचे पैसे खाली झाल्यानंतर, तुमचे बँक खाते खाली नेल्यानंतर तुम्हाला वापस कोणाला तक्रार पण करता येणार नाही आणि तुम्हाला नेमका मेळ पण लागणार नाही काय झालेलं आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा लिंक तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपला किंवा इंस्टाग्रामला कुठं पण येऊ शकतात आणि त्या लिंकला तुम्ही क्लिक केले की तुमच्या अकाउंट पुरं खाली होऊ शकते. त्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांना अशी पण फोन येत आहेत की तुम्हाला PM किसानसाठी हे OTP सांगायचं आहे आणि OTP सांगा, तुम्हाला फोन केला जातो, तुम्ही OTP सांगता आणि तुमचं बँक खातं खाली होते. तर अशा फ्रॉड वेबसाईट, लिंक आणि OTP कोणाला देऊ नका, असे PM म्हणजे केंद्र सरकारद्वारे शेतकऱ्यांना सांगण्यात आलेलं आहे. आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांची दिशाभूल होत आहे, शेतकऱ्यांना खोट्या बातम्या सांगण्यात येत आहेत, त्या बातम्यापासून पण वंचित राहून म्हणजे त्या बातम्याला दिशा भूल होऊ नका आणि त्या बातम्यापासून कोणतीही खरी माहिती आहे म्हणून विश्वास करू नका, असेही सांगण्यात आले. बरेचसे शेतकऱ्यांना यूट्यूबवर किंवा हे सांगण्यात येते 10,000 रुपये मिळणार, 15,000 रुपये मिळणार, PM किसान योजना बंद झाली, नमो शेतकरी बंद झाली, असं झालं तसं झालं. पण शेतकरी मित्रांनो, कोणती योजना बंद नाही झाली. PM किसानचे पैसे कधी मिळणार ते पण सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो, PM किसानमध्ये वाढ बी नाही झालेली. PM किसानचे 2,000 रुपये तुम्हाला 28 जुलैनंतर भेटू शकतात, कारण की आता जे काही तुम्हाला पैसे मिळणार आहेत त्याची निधी ती तरतूद करण्यात आली आहे आणि ती तरतूद केल्यानंतर तुम्हाला 28 जुलै म्हणजे की जुलै महिन्याच्या लास्टच्या आठवड्यामध्ये कधी पण पैसे जमा होऊ शकतात. पण तुम्हाला आधार कार्ड, बँक खात्याला लिंक पाहिजे आणि तुमची KYC complete पाहिजे आणि त्याचबरोबर तुमची जे काही फार्मा ID ती काढलेली पाहिजे. जर फार्मा ID नसेल तर तुम्हाला हे पैसे मिळणार नाहीत, कारण की शेतकरी ओळखपत्राद्वारे हे शेतकरी खरे आहेत का नाही, हे शेतकऱ्यांच्या नावावर जमीन आहे का नाही, हे संपूर्ण जाच केल्यानंतर त्यांना पैसे देण्यात येत आहेत.
तर हे काही कागदपत्र आहेत जे की काढून घ्यायचे आहेत आणि हे काही इशारे होते जे की शेतकऱ्यांना डायरेक्ट शासनाने देण्यात आलेले आहेत. आणि माझं माही काम करीत आहे की तुमच्यापर्यंत प्रत्येक शासन निर्णय मान्य किंवा शासन सूचना पोहोचण्याचे काम केलेले आहे. तुमचे काम आहे तुमच्या मित्रांना, पाहुण्यांना किंवा नातेवाईकांना हा व्हिडिओ शेअर करणे, कारण की प्रत्येकापर्यंत ही माहिती पोहोचणं अत्यंत आवश्यक आहे. कोणीही या वेबसाईटच्या अधीन जाऊ नये आणि कोणाचेही पैसे त्या वेबसाईटला जाऊ नये, यासाठी केंद्र सरकारने लवकरात लवकर प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचण्याचे काम केलेलं आहे आणि मी पण हे काम करीत आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ लवकरात लवकर विविध शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.